Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
भुकेल्या बाळाला दूध पाजणाऱ्या पोलीस महिलेचे सर्वत्र कौतुक. महिला पोलीस कर्मचाऱ्याने पाजले एका दिवसाच्या अनोळखी भुकेली चिमुकलीला स्वतःचे दूध. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे घोषवाक्य मनात ठेवून लोकांच्या रक्षणार्थ पोलीस खाकी घालून आपले कर्तव्य पार पाडत असतात. कधी कधी पोलिसांना खाकी दाखवावे लागतेच, मात्र या खाकीमध्येही शेवटी एक मनुष्य असून या खाकीत एक वडिलांचा प्रेम, एका आईची ममता लपलेली असते. याचा प्रत्यय बुलढाण्यातून समोर आलाय. एका दिवसाची भुकेली अनोळखी चिमुकलीला बुलढाणा शहर ठाण्यात कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्याने चक्क आपल्या स्वतःचं दूध पाजून त्या चिमुकलीला शांत करून त्याची भूक भागवली आहे. या महिला कर्मचाऱ्याने केलेल्या या कार्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक तर होतच आहे, मात्र या प्रकारामुळे खाकीमधली ममता देखील सर्वांसमोर आली आहे. अनोळखी एक दिवसाच्या भुकेली चिमुकलीला स्वतःचं दूध पाजणाऱ्या या महिला कर्मचाऱ्याचे योगिता शिवाजी डुकरे असे नाव आहे. त्या बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. लोणार येथून एका इसमाने एका दिवसाच्या चिमुकलीला बुलढाणा येथील अनाथ आश्रमात टाकण्यासाठी 3 सप्टेंबर शनिवारी आणले होते. परंतु अनाथ आश्रमाने पोलिसात तक्रार नोंदविण्यास सांगितले. त्यानंतर सदर इसम चिमुकलीसह रात्रीच्या 8 ते 8:30 वाजण्याच्या वेळी बुलढाणा शहर पोलिसात तक्रार द्यायला पोहोचला होता. ही चिमुकली एका वेड्या बाईची असल्याची सांगून ती मेली असती म्हणून तिला अनाथ आश्रमात टाकण्यासाठी आणल्याचे या इसमाने पोलिसांना सांगितले. सकाळपासून ही एक दिवसाची चिमुकली या इसमाकडे असल्याने ती उपाशी होती. याच कारणाने ती व्याकुळ होऊन हंबरडा फोडत होती. याचवेळी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असलेल्या महिला पोलीस कर्मचारी योगिता शिवाजी डुकरे यांनी या चिमुकलीला रडताना पाहताच 1 ते 1.5 वर्षाची बाळ असलेल्या योगिता डुकरेंमधील ममता जागृत होऊन त्यांनी लगेच या अनोळखी एक दिवसाच्या चिमुकलीला स्वतःचे दूध पाजून शांत केले.
BULDHANA शहर ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी त्या चिमुकलीबाबत तपास केला असता ज्या इसमाने त्या चिमुकलीला आणलं होतं त्या इसमाच्या 16 वर्षीय मुलीचीच ती चिमुकली असल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणात आरोपीविरुद्ध लोणार पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर चिमुकलीला उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या या चिमुकलीची परिस्थिती चांगली असून तिचे वजन कमी असल्यामुळे तिला 3 आठवड्यापर्यंत रुग्णालयातच ठेवून उपचार केले जाणार असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी माहिती दिली आहे. एका अनोळखी एका दिवसाच्या भुकेली चिमुकलीला कोणतीही पर्वा न करता महिला पोलीस कर्मचारी योगिता डुकरेंनी दाखवलेल्या ममतेमुळे त्यांचे सर्व स्तरावरून कौतुक होत असून त्यांच्या या प्रशंसनीय कार्यामुळे पोलीस खात्याची प्रतिमाही उंचावली आहे.
मंगळवारच्या दिवशी रात्री 8:30च्या दरम्यान माझी ड्युटी 14 ते 20 ड्युटी असल्यामुळे मी ड्युटी करून घरी जात असताना पोलीस स्टेशनच्या स्टेशन डायरीवर एक महिला छोटंसं बाळ घेऊन मांडीवर घेऊन बसलेली होती. त्यावेळी मी माझं बाळ माझ्याजवळ असल्यामुळे मी त्यांना म्हटलं, तुम्ही का आल्या पोलीस स्टेशनला? तर त्यांनी मला सांगितलं की हे छोटं बाळ आम्हाला लोणार येथे सापडलेलं आहे आणि आम्ही या बाळाला वृद्ध आश्रमामध्ये ठेवणार आहे. त्यामुळे मी त्यांना म्हटलं, तुम्ही हे छोटं बाळ बरंच आणलं म्हटलं, खूप चांगलं केलं. तर मग त्यांनी मला म्हटलं की मी त्यांना विचारलं की तुम्ही बाळाला काही दिलं नाही का? तर त्या म्हणे नाही म्हणे, आम्ही काहीच दिलं नाही. मग त्यामुळे मला असं वाटलं, कुठेतरी असं वाटलं माझं बाळ पाहून मला ते बाळ रडताना दिसल्यामुळे मला माझ्या भावना या खूप वेगळ्या झाल्या, मला ते समजलंच नाही. मी त्या लेडीजला डायरेक्टच म्हटलं, मी या बाळाला पाजू का? तर त्या म्हणे ठीक आहे पाजा म्हणे. पण मला पुन्हा विचार आला की आपण या बाळाला घेऊन तर राहिलो, पण पुन्हा काही झालं तर आपल्यावर येईल. त्यामुळे मी त्यांच्यासोबत जे आलेले होते त्यांनाही विचारलं, PSO साहेबांना विचारलं आणि सहकारी होत्या ह्या ताई यांनाही म्हटलं. तर ह्या ताई म्हणे अगं काही होत नाही, घे म्हणे, तुझ्या बाळावानीच येते. मग मी बाळाला घेतलं आणि त्याला दूध पाजलं. त्यानंतर ते बाळ खूप शांत झालं आणि मला त्यावेळेस असं वाटलं की माझी जी ममता होती, मला असं वाटत हे बाळ माझंच आहे. ज्यावेळेस ते बाळ शांत झालं त्यावेळेस माझा आत्मा खूप तृप्त झाला.
मंगळवार रोजी संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास एक इसम एक मुलीला, छोट्या मुलीला घेऊन आला. त्याला विचारलं असता त्याने सांगितले की सदर त्याला तो लोणार येथील असल्यास त्याने सांगितले. त्याला विचारलं की मुलगी कोणाची आहे? त्याचे असे म्हणणे झाले की एक लोणार शहरामध्ये एक वेडी वेळसरबाई आहे, त्या वेळसरबाईची ही मुलगी आहे. सदर मुलगी तिचा जर त्या मुलीजवळ राहिली असती, त्या बाईजवळ राहिली असती, तिचा मृत्यू झाला असता. त्याकरता मी तिला अनाथालयामध्ये दाखल करण्यासाठी आणलं. अनाथालयामध्ये ज्यावेळेस तो BULDHANA येथे आला, त्यांनी सांगितले की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही तक्रार करा, तेव्हाच आम्ही सदर मुलीला ॲडमिट करतो. मग सदर बाबीवरून थोडा संशय वाटल्याने मी माननीय SP विश्व पानसरे सर यांना फोन केला. सरांनी सांगितले की सदर त्या आधी त्या मुलीचा उपचाराकरता तिला दवाखान्यात ॲडमिट करा, त्यानंतर PSO Lonar यांना फोन करा आणि नेमका काय प्रकार आहे हा शोधा, असे त्यांनी मला गायडन्स केले, मार्गदर्शन केले. त्यावरून आम्ही तत्काळ सदर मुलीला दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर सदर मुलीला सध्या त्यावेळेस ICUला ॲडमिट केलेलं आहे. अजूनही त्या मुलीवर सध्या उपचार चालू आहे. त्या दरम्यान लोणार PSO यांना आम्ही कॉल केला. कॉल केला असता त्या मुलीचा छोटा एक नवजात शिशु जे आहे तिचा एक दिवसाआधीच म्हणजे त्या दिवशीच सकाळी जन्म झालेला होता आणि सदर बाब ही मुलीचा काही अनैतिक संबंधातून त्या मुलीचा जन्म झालेला होता. त्यावरून लोणार येथे पोलीस स्टेशन येथे 376 तसेच पोस्को अन्वये गुन्हा दाखल आहे.
सामान्य रुग्णालय BULDHANA येथे पोलीस विभागामार्फत 3 सप्टेंबरच्या रात्रीला एक बाळ ॲडमिट करण्यात आलं. त्या बाळाचं जन्मतः वजन कमी होते, त्यामुळे बाळाला आवश्यक असलेले उपचार हे आमचे ड्युटीवर जे असलेले बालरोगतज्ञ आणि ड्युटी मेडिकल ऑफिसर यांनी तात्काळ बाळाची सखोल तपासणी करून त्यानंतर जी आवश्यक ट्रीटमेंट आहे ती करण्यात आली. त्या दिवसापासून सर्व आमच्या यंत्रणेचं त्या बाळाकडे जातीने लक्ष आहे आणि ते लक्ष ठेवत असताना मी सुद्धा त्याचा रोज आढावा घेतो. आज सकाळी मॉर्निंग राऊंडमध्ये मी ते बाळ तपासलं. बाळ तपासल्यानंतर मला त्याची जी प्रकृती आहे ती चांगली आढळली. अशाच पद्धतीने मी त्या बाळाची काळजी घेण्यासाठी आणि तत्परतेने त्या बाळाला लागलेलं औषध उपचार असतील ते कसे मिळतील याकडे सर्व त्या वार्डचे डॉक्टर्स आणि इन्चार्ज सिस्टर यांना लक्ष द्यायला सांगितले.
दरम्यान आमदार संजय गायकवाड यांनी आज 14 सप्टेंबरला BULDHANA शहर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन योगिता डुकरे शेळके यांचे कौतुक करत त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांच्यासह इतर महिला पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
ओके. ओके.